मॉर्निंग मित्रांनो, चांग भले मरे लक्ष्मीचं चांग भले आहे.
तिथं काय देते बाई इथं.
बर, कुठली सून बाय तुला त्रास देते मला सांग? ही देते का मोठी का बारकी देते? या दोघी देतात.
दोघी बी देत.
आता बघून घेतो दोघींकडे. इकडे उभा राहा इथं, चल लवकर. ए माग सारा पाठ दिसणं मित्रांनो, गेम लास्ट पर्यंत बघ, एकदम फुल मजा येणार आणि धमाल येणार आहे. चला चल इकडे बघून घे, चल लवकर इकडे इकडे. हिच्या कमरेला घेतोय मी फुगा बांधतो असं मस्त पैकी अशी गाठ हाणतो आहे.
गाठ बेल्ट
तुला तुला सांगतो, जिथला जिथला राग आहे ना समजा काढून घ्यायचा. तुला सांगतो, असं सटकून काढायचं ह्यांना. ए पूजा इकडे इकडे इथं इथं असं उभं राहा, इकडं इकडं.
फुगा असा धरणार.
हे फुग दाखव दोन्ही पण.
मी फुगा मी फुगा असं धरणार.
आता ह्यांच्या कमराला आपण फुग बांधल्या, तुम्ही तुमच्या लक्षात आलं असेल काय येते. आता इकडं बघा ह्यांचं मजा बघा, ही बघा ही ओढणी इकडं दाखव रे, इकडं तोंड करा, इकडं अशा अशा तोंड करा, इकडं या. आणि मजा एकदम खूप खूप धमाल येणार आहे ह्यांची.
एवढं का टाकायचं?
बघितले आता अशी मजा येणार आहे तुम्हाला सांगतो. सुनांनी जेवढा जेवढा त्रास दिलाय ना तेवढा समजा आता समजा ही होतो. इकडे घे आता, चल दुसरा हात इकडं, तू तुझा ठेव इथं हात.
अयो का अयो असली चिटिंग होय.
अयो आत्या,
ए मजा आहे आता फुल धमाल आहे मित्रांनो. जी जी लास्ट पर्यंत व्हिडिओ बघन ना त्यांनाच मजा येणार आहे.
चिटिंग चिटिंग
मजा घ्यायला तुम्हाला सांगतो
माझ्या डोळ्यात काहीतरी
कोर्ट चेंबर.
कष्ट लागत नाही.
हात लागला, हात लागला.
गेम गे गेम गेमचा व्हिडिओ घ्यायला कष्ट लागतंय, गेमची मजा घ्यायला नाही. म्हणून लास्ट पर्यंत बाय कुठं पण तसलं करणार येड्यावानी चाळे.
अहो, डोळ्यात चिल्लाट गेलंय.
अयो आता काय करायला?
आता आता इकडं बघा, आणि इकडं दोन बैल झोपलेलीत.
अहो बासकी बासकी.
मी तुम्हाला सांगतो इकडं दावणीला ऐ इकडं बघा, दोन्ही फिट्ट हात बांधलेले, ह्यांच्या कमरेला फुग बांधलेले.
अहो बास, अहो बासकी.
इकडे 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 तोंड करा, इकडे तोंड करा शंभू इकडे.
करताय काय?
ही दोन बैल सोडायची नाही, ती तुझ्या हातात अशी ठेवायची.
हा.
मित्रांनो एकदम मजा घ्या आता तुम्ही. बघा इकडे बघा, असं झालं इकडं. ओके, खाली वाका दोघी पण, खाली
होय हो.
अरे वास की.
वाक, खाली वाका. हा इकडे आय, तुला कुठली सून त्रास देते? ही देतात ना इकडे, तुला पण मजा. आता तू काय करायचं हो का आई काय आता तुम्हाला जा बेल्ट कुठे आहे, बेल्ट कुठे आहे, बेल्ट आणि इकडे चल.
अहो, उठा की. काय वाटतंय? सोडा तुम्ही. सोडा की
अयो,
ए आई हे
चांगलं.
काय तर
बघ, ह्या बेल्टने ना ह्यांचं तुला सांगतो. ए तिकडं तोंड कर, तिकडं तोंड कर, इकडं बघ. आता आई काय करणार आहे, ही फुगा फोडणार आहे. ह्या बेल्टने तुम्हाला सांगतो इकडं रट देऊन फुग फोडणार आहे.
अयो, डोकं दुखायला लागलं हसून.
मग बेल्ट कुठं बसाना. मग आता ही काय म्हणते दोघी सासूबाईने आम्हाला जाणून बुजून मुदाम मला दोन फटके जास्त घातले. अरे मग विषय कट ना, इकडं बघा विषय नाही.
आईचं पण डोळं बंद करून घेतो ना. आई दिसतंय का तुला? ही किती ही काहीच नाही दिसत.
नाही दिसत, दिसत नाही मला.
बघा पोरीनो, आई काय जाणून बुजून तुम्हाला हाणणार नाही. नाही इलाज आहे, काय करता आता, नाही इलाज आहे.
पण माझं डोळं का बांधले तो?
हा अगं तुला दिसू नाही म्हणून तुला सांगतो की फुग तर तो बघून घेतल्यात मस्त पैकी बेल्ट धर तुझा. तुला सांगतो भांडी न घासलेली, कोण उशिरा
फुगा.
आता मला कसं दिसायचं कुठं हाणायला?
उठलेलं, हा कोण महागारी बोललेलं, पर्याय तुला सांगतो नाक वाकडं तिकडं करून माग शिव्या देणार.
ला दुसरीकडेच लागायचं.
ही तुला सांगतो समजा बदला तू काढू शकते या बिंदास परमिशन आहे. तर बघूया.
पण मला दिसलं पाहिजे, मला दिसलं पाहिजे का हाणायला?
ओ दोघी पण इथं तुझ्या समोर आहे त्या.
पोरगा लय बघा पाहिजे, पोरगा लगेच रडते.
ए वाका खाली, खाली वाका. चांगली ह्यांची तुम्हाला सांगतो तबली बदलून का ह्याच तबला असं लाल कर बदलून बदलून काढणं नुसतं.
पोरगा लय रडते असं काय खरं नाही गड्या.
वाका खाली, वाका खाली.
बोट गेल्यास बोट बोट लक्ष नाही हो.
शंभो बैल सोड नको.
नाही नाही.
आहे एक दोन तीन साडे माडे तीन.
अहो बास की किती वाका.
हान हान
अयो, मला लागलं.
हान.
अयो.
ए, एक एक कुठला?
एक तर फुटला गाड्या आहे.
हा?
हा दुसरा कुठं पण हान बघ.
हान हान.
फुगा कुठे बसाना पुढे या.
चांगले उठाय नाही आले पाहिजेत, बसाय नाही आलं पाहिजे.
डोळा गाठला
ए थांब थांब. हा आजात आजात हा नाही. हा हा
फुग्या फुटा ना की.
जोरात जोरात जोरात. हा फुटलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला सांगतो आईने दोन्ही फुग फोडलेले. आई कोणाला जास्त फटकं बसलं मला इकडं इकडं तो इकडं बघा, इकडं सांग, इकडं
आवई सोडा की आधी
आता माझं डोळं बांध
बघा.
सोडा.
होय, माझं डोळं बांधले मला माहिती आहे आता कुणाला बसले.
आ कोणा कोणाला तुला किती बसलं ग फटक?
बसला एक लागला जोरात,
एक जास्त. तुला किती लागलं इकडं सांग. अय किती लागलं? आ आई आईने राग काढलेला दिसतोय कोणावर तरी.
एक जोरात लागला.
नाही बाबा, मला फुगा दिसला नाही तर काय
डोळा डोळा सोड आता. कसं वाटलं तुला?
काय फुगत मला फुगत डोळं बांधलं माझं.
काय ना आईने हात धुवून घेतलेलं दोघे सडकून काढल्याचे तबले यांचं.
नाही, लय हाणच हाणून हाणलं लय जोरात.
बर हात सोडून लगेच दुसरा गेम इथंच लगेच स्टार्ट होत आहे मित्रांनो. ही बघा मजा आली, खूप खूप मजा तुम्ही घेतली असेल. आणि ह्यांना तुम्हाला सांगतो अं, फुग्याच्या निमित्ताने होय ना आईला आज साक्षात दोन दोन रटक होय ना द्यायला भेटलं. आई समाधानी. आणि ह्यांना पण वाटलं कुठतरी तुम्हाला सांगतो सासू असले वाटायला लागले. कारण शंभू तू आपण बैल चांगली जाणून धरली सोडली नाही. किती वळवळ केलं तर ही का सोडा नाही, ओढतोय ओढतोय ओढतोय.